नमस्कार, मी जान्हवी सावंत, Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येकाचा आपला आपला आवडीचा रंग असतो, पण बऱ्याचदा रंग निवडताना देखील विचार करावा लागतो, कारण त्याचा थेट संबंध नशिबाशी असतो असं म्हणतात. म्हणूनच आज आपण रंग आणि आपलं नशीब या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमार. आचार्यजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद.
तर कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी आचार्यजींची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली बावीस वर्ष भाग्य परिवर्तनच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणीवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेमध्ये कॅलिफोर्निया, दुबई पासून देशामध्ये दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा, इंदौर आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवरती हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क साधून आपलं शंका निरसन करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. आचार्यजी, आपण आजकाल बघतोय की घरामध्ये शांती नाहीये, समाधान नाहीये, सगळ्यांची चिडचिड होत असते. मग ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या भिंतींना असा कोणता रंग दिला किंवा रंग जर बदलला तर घरामध्ये शांतता येऊ शकते का?
हो, एक गोष्ट तर तुम्ही खूप एकदम खरं सांगितलं तुम्ही की घरात शांतता नाही आहे आणि रंगांचा खूप महत्व असतो.
हम्म
जर तुम्हाला घरातली जी भीतीला जर तुम्हाला रंग द्यायचा आणि शांतीची अपेक्षा ठेवायची तर तुम्ही सफेद म्हणजे जेवढा लाईट रंग तुम्ही भीतीला दिला तर निश्चितपणे घरात शांतता वाटते वास्तू अनुसार.
हम्म हम्म
नंबर दोन, जर कुंडलीमध्ये तुमच्या शुक्र किंवा चंद्र पीडित आहेत मग तुम्ही कुंडली अनुसार पण तुम्ही भीतीला रंग देऊ शकता. पण सामान्यतः व्हाईट, ऑफ व्हाईट कलर हा रंग खूप छान असतो आणि यासारखा रंग दिल्यानंतर घरात सुख, शांतता आणि लक्ष्मीचा टिकाव पण राहतो. खूप काही लोकांना असं वाटतं की घरात पैसे खूप येतात पण पैसे लगेच खर्च होऊन जातात, म्हणजे पैसे टिकत नाही.
हम्म हम्म
तर त्यासाठी पण तुम्ही या रंगाचा वापर करू शकता.
अगदीच. हाच प्रश्न मला गाडीसाठी सुद्धा विचारायचा आहे, कारण बऱ्याच जणांना असं असतं ना की मला गाडीचा रंग हाच हवा, काळा हवा, निळा हवा, लाल हवा. ज्योतिषशास्त्रानुसार गाडी सुद्धा कोणत्या रंगाची असावी यामध्ये सांगितलेलं आहे का, आणि कोणता सर्वोत्तम रंग आहे मग?
आता तुम्ही आधी प्रश्न विचारला घराबद्दल, तर गाडी पण एक घर सारखी आहे. कारण काय की तुम्ही तिकडे जसं आपण ड्रॉइंग रूम मध्ये बसतो ना तसं आपण गाडीमध्ये बसतो आणि खूप काही लोकांना गाडीमध्ये बसले आणि जर ते हसबँड वाईफ आहेत किंवा त्यांचं जे कुटुंब किंवा त्यांचे आई वडील, तर कधी कधी काय गाडीमध्ये बसले आणि लोकांचे भांडणे होत आहेत. नेहमीच म्हणजे असं खूप पाहिलेलं आहे की लोकांचे भांडणे सुरू होऊन जातं. म्हणजे याचा अर्थ काय? नंबर दोन, कधी कधी गाडी घेतली आणि गाडी घेतल्यानंतर परत परत कधी दुर्घटना झाली, कधी काही प्रॉब्लेम आला, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम निघाली, कधी तुम्हाला इंजिनचा प्रॉब्लेम आला, कधी इंधन संपला, खूप काही गोष्ट तुमच्यासोबत एक प्रॉब्लेमॅटिक होऊन जाते. तर काय करायचं त्यासाठी, तर तुम्ही एक लक्षात ठेवा, गाडीचा रंग, शुभ रंग कोणता घेतला पाहिजे या विषयावर तुम्ही तुमची कुंडली पाहून मग तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. पण सामान्यतः जे व्हाईट कलर म्हणजे जे आपला सफेद रंग आहे, नंबर दोन जे सिल्वर कलर, हे दोन कलर जे आहेत ते सामान्यतः खूप चांगले असतात. म्हणजे सुख, समृद्धी आणि धनसाठी. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात कॅरियरमध्ये पुढे जायचं, तुम्हाला खूप सक्सेस हवी आहे, तर तुम्ही व्हाईट आणि सिल्वर हे दोन कलर वापरा. आणि अजून एक मी तुम्हाला एक विशेषतः तुम्हाला सांगतो की कुंडलीमध्ये जर पाहिलं, तुमच्या जे ग्रह तुमच्या स्ट्रॉंग आहेत, जर त्या ग्रहानुसार जर तुम्ही गाडी घेतली तर अजून चांगला तुमचा फ्युचर होऊ शकतो.
अगदीच. आणि बघा असं असतं की बऱ्याच वेळा आपण घरी पाळीव प्राणी पण पाळतो. आता माणसांचे रंग तर आपण निवडून आपण घरात आणू शकत नाहीत, पण असं असतं की प्राणी जर आपण आणला तर तो कोणत्या रंगाचा असावा असं काही असतं का? मुळात कुत्रा कुत्रा सगळ्यांना आवडतो, तर पाळीव कुत्रा आपण पाळला तर त्यात कोण तो कोणत्या रंगाचा असावा असं ज्योतिषशास्त्रामध्ये काही सांगितलंय का?
हो, निश्चितपणे. बघा, जर तुम्हाला जसं लोक गाय पाळताय, ठीक आहे, गाय तुम्हाला पाळायचे, तुम्हाला कुत्रा पाळायचे तुम्हाला, तर तुम्ही एक लक्षात ठेवा, मूलतः जसं आता तुम्ही सांगितलं की बरेच लोक काय करतात, ते कुत्रा खूप जास्त पाळताय, पण कोणता रंग या विषयाबद्दल त्यांना खूप मिसअंडरस्टँडिंग आणि संशय राहतो.
हम्म.
तर काय करायचं, काला रंगचा कुत्रा हा सगळ्यात जबरदस्त आणि शनी आणि केतूची शांती करणारा हा जीव आणि हा प्राणी आहे.
हम्म.
म्हणजे जर तुम्हाला काळा कुत्र्याची सेवा तुम्ही केली तर निश्चितपणे शनी आणि केतूची शांती तुमची कुंडलीमध्ये होती. नंबर दोन, जे लोक कुत्रा पाळत नाही किंवा जे लोक गाय, गौ माता, जर तुम्हाला म्हणजे तुम्ही सेवा करू शकत नाही तर तुम्ही बाहेर जाऊन जर तुम्ही गायला म्हणजे सफेद गाय आणि काळी गाय ते पण तुमच्यासाठी शुभ राहते.
हम्म.
आणि कुत्र्याच्या बद्दल जे मी सांगितलं की काळा कुत्रा जर घरी नाही आहे तुम्ही काय करा, बाहेर जाऊन तुम्ही त्याची सेवा करा. तर सेवा केली किंवा घरी आणला काळा कुत्रा, निश्चितपणे शनी केतूची शांती आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता वाटते. पण मी तुम्हाला एक सांगतो, आज जेवढे लोक प्रोग्राम बघताय ते असं नाही की मी तुम्हाला हे सांगतो तुम्ही कुत्रा नक्की पाला, तसं नाही. कारण काय की घरी जे आपले मूलबाल असतात ना, ते आता हे प्रोग्राम पाहिला की लगेच ते आई वडिलांनी ते फोर्स करताय, नाही नाही आता गुरुजींनी सांगितलं बघा, गुरुजी पण बोलताय. बाबा तसं नाहीये. माझ्या म्हणणं असं आहे की जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कोणता रंग तुम्हाला घेतला पाहिजे त्या विषयाबद्दल मी बोलतोय.
बरं,
असं नाही की मी तुम्हाला बोलतोय नाही तुम्ही नक्कीच पाला, तसं माझ्या म्हणणं नाही आहे. मी तर तुम्हाला सांगतो तुम्ही गायीची सेवा करा. ते गाई तुम्हाला गायची सेवा करायची तुम्ही गौशालामध्ये जाऊन पण तुम्ही करू शकतात. म्हणजे सफेद रंगाची गाय आणि काळे रंगाची जी गाय असते त्याची जर सेवा केली तर मी तुम्हाला खरं सांगतो शनी राहू केतू तीनही ग्रह एकदम शांत राहते. जर गौची सेवा केली, तुम्ही काळी गायीची गौची सेवा करा, तर ते केल्यानंतर तुम्हाला कोणताही जे ग्रह आहेत ते तुम्हाला पीडा देणार नाही.
अगदीच या रंगांविषयी मला अजूनही प्रश्न पडलेले आहेत, तसेच आपल्या प्रेक्षकांना देखील प्रश्न पडलेले आहेत. जालन्याहून प्रकाश बारुटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रकाशजी, माझा आवाज येतोय आपल्याला, तर तुमचा प्रश्न विचारा.
हा, येतो येतो.
जी बोला.
आम आमच्या मुलाचं नाव आहे ऋषिकेश प्रकाश बारोटे. त्याचा जन्मतारीख,
प्रकाश बेटा थोडा जोराने बोला.
आमचा मुलगा आहे प्र ऋषिकेश प्रकाश बारोटे. त्याचा जन्म आहे दोन दोन डिसेंबर एकोणीसशे दो दोन हजार दोन.
हा अच्छा, हा तुमचा मुलगा आहे का?
हो हो हो.
Okay okay. आणि जन्म वेळ काय त्याचा?
जन्म अकरा वाजून सनी पाच मिनिटांनी.
अच्छा, आणि जन्म ठिकाण?
जन्म ठिकाण बुलढाणा, आपला आशीर्वाद हॉस्पिटल.
एकदा जन्मतारीख परत सांगा एकदा.
दोन डिसेंबर दोन हजार दोन.
दोन हजार
दोन.
दोन, ठीक आहे. हो, नंबर वन, तुमच्या ऐकणार नाही, ऐकत नाही, बाहेरची मंडळी मित्र मंडळीमध्ये जास्त एंगेज्ड राहतो. नंबर दोन, कॅरियर बद्दल खूप संशय आहे, याचे स्वप्न खूप मोठे मोठे स्वप्न बघतोय, म्हणून त्याला बिझनेसमध्ये म्हणजे उद्योगमध्ये जास्त यश आहे. कारण जेव्हा मोठे मोठे लोकांना तो बघतो ना तर त्याचा अट्रॅक्शन वाढतो, सगळ्यांचं वाढतं, पण काय खूप काही लोक काय करतात, समोरच्या माणूसला जर बघितला तर त्यांना असं वाटतं बाबा माझ्याकडे लवकर एवढा आला पाहिजे, तर त्याला थोडंसं कमी मेहनत म्हणजे एक स्मार्ट वर्क म्हणतो आपण त्याला, स्मार्ट वर्क करायचे, त्याला हार्ड वर्क करायचं नाही. तर त्याच्या मनात संशय आहे मला बिझनेस करू की जॉब करू, पण जॉबसाठी तो तेवढी मेहनत करत नाही ऍक्च्युली. म्हणून याची कुंडलीमध्ये व्यापार योग आहेत, तर व्यापारकडे लक्ष दिलं पाहिजे, नंबर वन. नंबर टू, तुम्ही काय करा, याच्यामुळे कधी कधी घरात भांडणं, अशांतता, चिडचिड हे खूप काही होणार आणि कधी कधी असं वाटणार बाबा हे काय चालू आहे. तर मी तुम्हाला एकच सांगतो, याला राग लवकर येतोय, चिडचिड थोडी जास्त होतीये, तर त्यासाठी सफेद चंदनचा पावडर, हा चंदनचा पावडर दर सोमवारी, शनिवारी, पौर्णिमा, अमावस्या पाण्यात टाका आणि अंघोळ केली पाहिजे. म्हणजे अंघोळ करताना पाण्यात टाकलं तर निश्चितपणे हा जे दोष, चंद्रमाचे जे दोष लागले ज्यामुळे याला चिडचिड होतीये, राग येतोय, रागाने तो काहीच बोलतोय, ते चिडचिड होणार नाही, रागात तुम्हाला काही जास्त रागणार नाही. तर तुम्ही हे करा आणि निश्चितपणे त्याचं मन एकदम शांत होऊन जाईल. आणि शांतपणे जर यांनी डिसिजन घेतला व्यापारबद्दल तर निश्चितपणे त्याला खूप यश भेटणार आणि खूप लाभणार. खूप खूप आशीर्वाद.
अगदीच मला वाटतं प्रकाशजींना त्यांच्या समस्येवरती उपाय मिळाला असेलच. आपण रंगांबद्दल बोलत होतो आणि पैसे ठेवण्याचा एक प्रत्येकाकडे व्यवस्थित असलेली वस्तू ती म्हणजे पर्स. तर पुरुषांच्या पर्सचा रंग कोणता असावा, महिलांच्या पर्सचा रंग कोणता असावा?
हो, खूप चांगला प्रश्न केला तुम्ही. बघा, मी आधी पण विषय काढला होता ज्यावेळी तुम्ही प्रश्न विचारला भीतीचा रंग कोणता, तर घरात जसं पैसे आले आणि लगेच निघून जाता, पैसे टिकत नाही, तसंच खिशात तुम्ही पर्स ठेवला, पर्सामध्ये तुम्ही पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार जसं तुम्ही रुपये ठेवले तुम्ही, आणि दोन दिवस झाले की पूर्ण पर्स खाली, पूर्ण पर्स रिकामी झाला.
हो,
म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ कुठे ना कुठेतरी जर पर्सचा रंग, ज्या पर्समध्ये तुम्ही पैसे ठेवताय, जर त्या पर्सचा रंग तुम्ही आधी जर त्याची चांगली निवड केली तर निश्चितपणे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे पैसे टिकणार तुमच्याकडे, पैसे निघणार नाही लवकर. आता मी सांगतो, जर पुरुषांना पर्स ठेवायचा तर तुम्ही ब्लॅक रंगचा म्हणजे काळा रंग जे आहेत ते खूप शुभ आहेत, त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजे हे एक सामान्यतः मी सांगतो तुम्हाला, विशेषतः तुम्ही कुंडली बघून तुमच्या जे ग्रह तुमचा चांगला आहे त्या कलरच्या पर्स पण ठेवू शकतात. आणि जे महिला वर्ग आहेत जे, तर त्यांनी सफेद रंग आणि गोल्डन कलर, हा गोल्डन रंग आणि सफेद रंग हे दोन्ही समृद्धी, समृद्धी म्हणजे प्रॉस्पेरिटी वाढती. पैसे आज आले तर निश्चितपणे पैसे टिकणार, पैसे वाया जाणार नाही. म्हणजे लोक खूप वाया पैसे घालताय, म्हणजे वाया तुम्हाला तुमची इच्छा नाही आहे, पण कधी काही नुकसान झाला, अनएक्सपेक्टेड लॉस झाले, आता हे खराब पडला, आता हे बंद पडला, गाडी बंद पडली, मोबाईल बंद पडला, मोबाईल तुटला, मोबाईल पडला, हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळे तुमचे जे वाया पैसे जात आहेत ना, ते पैसे जात नाही. आणि खूप काही लोक असं म्हणतात, असं जर केलं तर काय होणार का? निश्चितपणे होणार, तुम्ही करून बघा. मी तुम्हाला एक सांगतो, जर तुमच्या आयुष्यात तुम्ही थोडेफार चेंजेस केले तर निश्चितपणे तुमच्या चेंजेस निश्चितपणे होणार, तुमच्या आयुष्यात निश्चितपणे रंग बदलणार. तुम्ही एकदा करून बघा.
अगदीच रंगांचं इतकं महत्व असतं हे मला खरं तर आज कळलं. अजूनही या रंगांविषयी मला माहिती घ्यायची आहे तुमच्याकडून, मात्र वेळ झालेली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Gurukilli Yashachi. विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे रंग आणि आपलं नशीब आणि आपल्याला मार्गदर्शन करतात आचार्य सुनील कुमारजी. मला अजून काही रंगांविषयी माहिती जाणून घ्यायचीच आहेत, मात्र आपल्या प्रेक्षकांकडूनही काही प्रश्न येत आहेत. पूनम सानप मनमाडहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. पूनम, माझा आवाज येत असेल तर आपला प्रश्न विचारा.
हो, माझी ना मोठी मुलगी आहे वेदिका गणेश सानप.
बेटा जन्मतारीख सांगा, तिच्या जन्मतारीख सांगा.
एकोणावीस सहा दोन हजार वीस.
हा, एकोणीस सहा.
जन्म दोन हजार वीस.
अच्छा, आणि जन्म वेळ काय बेटा?
चार वाजून वीस मिनटं.
सकाळी,
संध्याकाळी.
संध्याकाळी. सोळा.
हो.
आणि जन्म ठिकाण
मनमाड. आणि अजून एक मुलगा आहे.
बेटा? ही ही मुलगी, हा याची पत्रिका मी लावली, पत्रिकेमध्ये असं दिसतंय ती मुलगी ना चिडचिड आणि खूप रडतीये ती, म्हणजे तुम्हाला थोडासा त्रास देणार. जोपर्यंत ती बारा वर्षाची होणार नाही ना तोपर्यंत खूप त्रास देणार, म्हणजे जास्त रडणं आणि कधी कधी तुम्हाला पण कळत नाही ती का असं करते, ती खूप म्हणजे तिला राग खूप येणार, चिडचिड खूप करणार, असं म्हणजे असं करते का ती?
हो सर, बरोबर आहे.
बरोबर करते ना ती? आणि तिला थोडासा प्रकृतीबद्दल पण थोडासा त्रास आहे, तिच्या ना पोट सारखा दुखतंय बेटा, ठीक आहे.
हो.
आणि जर काही असं खाल्लं ना तर तिच्या म्हणजे पोट खूप दुखणार आणि तिला त्रास होणार, तुम्हाला कळणार नाही पण की काय प्रॉपर. मी तुम्हाला सांगतो पोटाचे विकारीला जास्त आहे म्हणून ती खूप जास्त रडतीये. आणि नंबर दोन, तुम्हाला संतती आहेत आणि याचे भाऊ पण आहे, तो पण तसंच करतो. तुम्हाला दोन मुलबाळ आहे ना?
हो सर, दोन मुलं आहेत.
हा, तर तो जे दुसरा जे तुमचा मुलगा आहे तो पण चिडचिड करतो खूप, तो पण असंच करतो जसं ही करते, राईट?
हो, राईट. आणि तो
तर तुम्हाला मी एक तुम्हाला तुम्ही काय करा, एक तर दोघांची तुम्ही नजर काढा. दर शनिवारी ह्या दोघांना नजर खूप लागती, तर तुम्ही दर शनिवारी त्यांची नजर काढा.
हो.
आईच्या हाताने जर नजर काढली लवकर नजर उतरून जाते, ठीक आहे. एक काम हे करा, दर शनिवारी ते तुम्ही पिली मोरी घ्या आणि पिली मोरी घेऊन तुम्ही सात वेळ उसारा करून आणि ते बाहेर फेकून द्या. तुम्ही जर एवढं केलं ना तर यांची यांना नजर लागणार नाही. आणि दुसरं, ते मुलगी आहे ना तिच्या पोट खूप दुखत आहे, तर काय करायचं, एक तर थोडासा जर खाण्यापिण्याचा बेटा बेटा थोडासा विचार केला ना तर बरं होईल. तुम्ही काय करा, दर गुरुवारी उंबराच्या झाडाखाली एक दिवा लावायचे तुम्हाला गाईच्या तुपाच्या, त्याच्यामध्ये गुळचा खडा टाका आणि तीन प्रदक्षिणा करायचे तुम्हाला आणि आवेदन करा, निवेदन करा की मुलीला जे त्रास होतोय ना त्या त्रासमध्ये लवकर तिला बरी होऊ देवा देवा असं तुम्हाला म्हणायचं. ठीक आहे, तर असं करा. आणि नंबर दोन, याच्यामध्ये संस्कार टाका, दररोज सूर्यदेवाला अर्घ द्यायचं आणि खाली पडलेला पाणी आहे ना तर हा बोटानी मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, ते हा बोटानी तुम्हाला म्हणजे नाभीवर लावायच्या हिच्या, निश्चितपणे तिला लवकर ती बरी होऊन जाईल, काही टेन्शन घेऊ नका. आणि मुलाला पण तेच, म्हणजे पाणी सूर्यदेवाला द्यायचं आणि खाली पडलेला जे जल आहे तर तिला त्रास, त्याला त्रास नाही आहे पण त्याला इथं लावा, म्हणजे आज्ञा चक्रवर लावायचं. हे दोघांसाठी तुम्ही उपाय करा, निश्चितपणे जे यांना चिडचिड, यांना जे राग येतोय ते राग येणार नाही. पण मुलीबद्दल थोडासा त्रास जास्त आहे ना, त्रास जास्त आहे ना मुलीला.
हो हो सर.
एकदा तुम्ही एक काम अजून करा, कोणतीही अमावस्येला मुलीच्या वजनी बरोबर जे बाजरी राहते ना बेटा, बाजरी, बाजरी माहिती आहे तुम्हाला?
हो माहिती आहे सर.
हो, तर बाजरी काय करा, अमावस्येला वजनी बरोबर बाजरी घेऊन जा तुम्ही आणि कबुतरांना टाकायचं, ठीक आहे.
बरं.
तर एवढा केला ना तर ती चिडचिड करणार नाही, ठीक आहे.
बरं.
ठीक आहे बेटा, खूप खूप आशीर्वाद.
अगदीच मला वाटतं पूनम यांना त्यांचं उत्तर मिळालं असेलच.
कशाची काढ?
अजूनही जर प्रेक्षकांना तुम्हाला जर काही समस्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. बऱ्याच जणांना रंगबिरंगी कपडे घालायची सवय असते, आवड असते, म्हणजे मुळात स्त्रियांना खूप आवड असते रंगबिरंगी कपडे घालायची पुरुषांपेक्षा. तर असे रंगीत कपडे हे आपल्या भाग्यासाठी चांगले असतात की वाईट?
मला असं वाटतं तुम्ही विचारताय की खूप काही रंग जे म्हणजे कलर्स, ओके, मी एकत्र कलर जे असतात ना, जर तुम्हाला पार्टीमध्ये जायचं, फंक्शनमध्ये जायचं, तुम्हाला अजून काही म्हणजे यासारख्या गोष्टींसाठी तुम्हाला जर बाहेर निघायचं तुम्ही घाला, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हो, अगदीच एकत्र कलर्स.
पण कधी कधी काय असतं, आपण इंटरव्ह्यूला निघालो, आपण आपल्याला आपलं जे भाग्य आहे ना, खूप काही गोष्ट भाग्यवर डिपेंड करते.
हम्म
म्हणजे मुलीला कुणी लोक बघायला आले, स्थळाला कुणी, किंवा तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचंय, तुम्हाला परीक्षा स्पर्धेसाठी तुम्हाला जायचंय, तर तेव्हा तुम्हाला रंगचा चयन म्हणजे तेव्हा तुम्हाला निवड केली पाहिजे, तेव्हा हे चालणार नाही. म्हणजे रंगबिरंगे कपडे जर तुम्ही घालून गेले तो चालणार नाही.
हम्म
तुम्ही काय करा, तुमच्या जे भाग्येश म्हणजे जर तुमच्या भाग्येश बुध आहे तर तुम्हाला हिरवा रंगाचा कपडा खूप भाग्यशाली आहे. तुमच्या जर भाग्यचा स्वामी शुक्र ग्रह आहे तर तुम्हाला सफेद रंग म्हणजे पांढरा रंग घाला तुम्ही. जर तुमच्या भाग्याचा स्वामी शनी आहेत मग तुम्ही नीला किंवा काळा रंग घाला तुम्ही. हा एक मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर काही लग्नाला गेले तुम्ही, फंक्शनमध्ये, प्रोग्राममध्ये, तेव्हा तुम्ही घालू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण हा जे रंगचा चयन हा फक्त भाग्यासाठी, तुम्हाला जर भाग्याचा वापर करायचा तर तुम्ही तुमचा लकी कलर घाला. पण जर तुम्ही एकत्र कलरचे कपडे तुम्ही घातले तर अशी टेन्शन घ्यायचं नाही की काही प्रॉब्लेम होणार, की काही तुमच्यासाठी काही तुम्हाला कोणी त्रास देणार, असं काहीच नाहीये. पण जर भाग्यासाठी घालायचं तर भाग्य रंग म्हणजे ज्याला आपण लकी कलर म्हणताय.
अगदीच. आणि जसं मगाशी तुम्ही म्हणाला होता, हा प्रश्न खरं तर माझ्या डोक्यात आला होता की घरांच्या भिंतींना कोणता कलर देणं किंवा गाडीचा कोणता रंग असावा. पण ऑलरेडी आपण गाडी घेतली आहे एका विशिष्ट रंगाची, ऑलरेडी आपल्या घराच्या भिंतींना रंग आहे आणि तो बदलता येत नाहीये, पुन्हा पुन्हा आपण नाही करू, अशा वेळेला काय उपाय करू शकतो आपण?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. जर तुम्ही ऑलरेडी गाडी घेतलेली आहे, जर काही प्रॉब्लेम येत आहे तुम्हाला, जसं तुम्हाला तुम्ही गेले आणि परत परत काही दुर्घटना, अपघात वगैरे जर होत असेल तर तुम्ही काय करू शकता, वाहन दुर्घटना नाशन यंत्र तुम्ही गाडीमध्ये ठेवू शकतात. नंबर दोन, राईट साईडच्या जे तुमच्या मिरर किंवा तुमची जे स्टेअरिंग आहे ना, त्या स्टेअरिंगवर तुम्ही धागा बांधू शकता. तुम्ही जसं म्हणजे काळी गाडी घेतली तुम्ही आणि तुम्हाला काही त्रास होतो तर तुम्ही काय करा, तुम्ही सफेद रंगचा डोरा घ्या, ठीक आहे, आणि डोरा घेऊन तुम्ही ते स्टेअरिंगला तुम्ही बांधू शकतात. तुम्ही जे राईट बाजूचे मिरर आहे त्याच्यामध्ये तुम्ही बांधू शकता. म्हणजे याचे उपाय आहेत. असं नाही की अरे बाबा आपण तर गाडी घेतली आता आपण काय करू, तर काही प्रॉब्लेम नाही. जर प्रश्न आहेत ना तर त्याचं उत्तर पण आहे. समस्या असेल तर समाधान पण आहे. तुम्ही फक्त समाधानकडे लक्ष द्या, समस्याकडे नाही.
आचार्यजी, आपण बघतोय आजकाल प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, तर मोबाईलचा विशिष्ट असा रंग असायला हवा का?
हो, निश्चितपणे. कारण काय की आपण मला असं वाटतं सगळ्यात जास्त वेळ आपण मोबाईल सोबत, म्हणजे मोबाईल हा एक अशी पर्सनॅलिटी झालेली आहे की दर माणसाला जर एकदा त्याचा चष्मा तो विसरला तो त्याला विचार येतो जाऊ द्या आपण कसं तरी काम करू, पण जर मोबाईल घरी विसरला तर माणसाला एकदम खूप अवघड होऊन जातं. तर काय करा, मोबाईलचा रंग जे आहे ते कोणता, ते जसं मी गाडीचे गाडी काय इलेक्ट्रॉनिक म्हणजे शनी बुध हे जे दोघ दोन ग्रहांच्या जे पर्याय आहेत तो गाडीमध्ये चालतो. तसंच तुमच्या जे मोबाईल आहे त्याच्या कारक ग्रह पण शनी आणि बुध. तर काय करायचं तुम्हाला, तुम्ही जर white colour, golden colour, silver colour तर यासारखे मोबाईल आणि ब्लॅक कलर पण चालतो. जर तुमचा शनी चांगला आहे, शनी तुला राशीमध्ये आहेत, मित्र राशीमध्ये आहेत, तर तुम्ही ब्लॅक कलरचा मोबाईल पण घेऊ शकतात. पण एक सामान्यतः असं की सिल्वर कलर आणि व्हाईट कलर आणि गोल्डन कलर हा तीन कलर जे आहेत ते खूप चांगले असतात. आणि तुम्ही ऑलरेडी एक प्रश्न विचारला होता, जसं जर गाडी ऑलरेडी तुम्ही घेतलेली आहे, आता मोबाईल पण ऑलरेडी घेतलेला आहे आणि जस्ट आता घेतलं तर काय करायचं, तर बाबा तुमच्याकडे खूप चांगले ऑप्शन आहे. आजकाल खूप कव्हर येतात, तुम्ही मोबाईलला तुम्ही कव्हर घालू शकता.
हा.
तर प्रश्नाचं समाधान तुमच्याकडे आहे. आणि नंबर दोन, एक विषय लक्षात ठेवा रंग म्हणजे जर तुम्ही या विषयाबद्दल थोडासाही विचार केला, निवड केली आधी, निश्चितपणे तुमच्या आयुष्याचा रंग बदलून देणार. हे सगळी गोष्ट जे आहेत, जर तुम्ही विचार केला, हे सगळं व्यर्थ नाही आहे, काहीच व्यर्थ नाही आहे.
हम्म.
रंगचा खूप जास्त महत्व आपल्या आयुष्यात आहे आणि राहणार, म्हणून तुम्ही रंगची निवड खूप चांगल्या पद्धतीने करा.
खूप छान मार्गदर्शन केलं, यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप प्रेक्षकांना आशीर्वाद. ओम श्री वर्चस्वमायुष्यम आरोग्यम आविदाश्वनम मह्यते धनम धान्यम पशुम भवपुत्र पौत्र लाभम शतसंवत्सरम दीर्घमायुः. खूप खूप आशीर्वाद.
तर Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा टीव्ही नाईन मराठी.